पहा, सोयाबीन मधील शेंगा काय त्याची अवस्था झाली पहा.
काहीच नाही काय होई.
बघा बघा, नासून गेलेलं आहे. बघा, ते नासून गेलेलं आहे. दाखवा आणखीन एकदा, आणखीन दोन तीन शेंगा उपटून. पहा.
काहीच नाही, काहीच नाही.
तर नासून शेंग या. पहा, शेतकऱ्याचे पावलं शेतात किती जात आहेत आणि ही शेतकऱ्याची दयनीय अवस्था. सर्व आज असणारं सर्व महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये संकट हे आलेलं आहे. खूप असणारी ही शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे. तात्काळ मदत करावी अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. काय तरी मातोड्यानं भरून गेली सोयाबीन.
काहीच नाही महाराज, नासून जाते सगळं. काय राहत नाही.
रामकृष्ण हरी बांधवांनो, पहा, गोदावरी नदीच्या महापुरामुळे पहा शेतीचं नुकसान कसं झालेलं आहे. या ठिकाणी या शेतकऱ्याचं शेत आपण पाहत आहात. श्री बालासाहेब सीतारामजी कोहले, गट क्रमांक 300, शिवार उमरा, तालुका <coughs> पाथरी, जिल्हा परभणी. पहा, या ठिकाणी 5-7 <coughs> फूट असणारं पाणी या सोयाबीनवरती होतं. हे पहा, सर्व असणारं सोयाबीन, कमीत कमी 3-4 एकर या ठिकाणी सोयाबीन आणि वरती कपाशी आहे. हे पहा, सर्व शेत सुद्धा खरडलेलं आहे. आणि हे बघा बघा, सोयाबीन अगदी तोंडाला आलेला घास आपण ज्याला म्हणतो. हे बघा, सर्व शेंगा नासून गेलेले आहेत. या ठिकाणी हे शेतकरी हताश झालेले आहेत. काय म्हणतायत आपण ऐकूया.
काय शेतकऱ्याचे यातना महाराज, काय सांगावं तुम्हाला. खूप खर्च केलेला आहे. जूनपासून खर्च चालू, पेरणी, नागाट, पाळी, फवारणी, खतय, काय खूप येत नाही शेतकऱ्याच्या हृदयामध्ये.
तर आम्ही पाहत होतो ना, आता आमच्या शेजारीच असणारं हे शेत आहे आणि चांगली अगदी मांड्याला सोयाबीन झालेली होती आणि ती राखरांगोळी या ठिकाणी झालेली आहे.
शेतकऱ्याच्या यातना सांगण्यातच काही मजा नाही आता त्या.
एका पाठोपाठ एक शेतकऱ्याच्या पाठीमागं अनेक असे दुःख येत आहेत, संकट येत आहेत.
ओळखून घ्यायच्या.
दोनदा असणारा महापूर आलेला आहे. पहिल्याच महापुरात सर्व नाहीसं झालेलं आहे. परत या ठिकाणी महापूर आलेला आहे. अशी प्रत्येक शेतकऱ्याची अवस्था झालेली आहे. हताश शेतकरी झालेले आहेत. काय करावं, त्यांना पर्याय राहिलेला नाही.
वरती कापूस आहे.
शासनानं जी मागणी केलेली आहे शेतकऱ्यांनी हेक्टरी 50,000 रुपये,
इकडे जास्त काढूया. काहीच होत नाही.
ती सुद्धा कमीच आहे, पण ती तरी देण्याचा प्रयत्न करावा अशी सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी देखील या ठिकाणी विनंती करत आहे.